तर बघा काय माहिती आहे राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांचे नोव्हेंबर महिन्याचे वेतनबाबत आत्ताचे मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर आले आहे याबाबत नियोजन विभागामार्फत दिनांक सतरा जून दोन हजार पंचवीस रोजी शासन निर्णय तर बघा काय बातमी आहे राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांचे नोव्हेंबर महिन्याचे वेतनबाबत आत्ताची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर आली आहे याबाबत नियोजन विभाग मार्फत दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे अर्थ व सांख्यिकी संचाल मुंबई या कार्यालयाकडून राज्य शासन सेवेतील सर्वच कर्मचाऱ्यांचा सर्वच माहिती कोष दरवर्षी व हो, अद्ययावत करण्याची कार्यवाही हाती घेण्यात घेण्यात आली आहे यानुसार कर्मचाऱ्यांचा सेवार्थ आय डी कर्मचाऱ्यांचे पूर्ण नाव जन्मदिनांक लिंग सेवेतृत झाल्या दिनांक निवृत्तीचा दिनांक आधार क्रमांक पदनाम भविष्य निधी डी सी एस क्रमांक पॅन क्रमांक मोबाईल नंबर इत्यादी माहिती जुलै दोन हजार पंचवीसच्या संपूर्ण महिन्याच्या वित्त वित्तलब्धीची तपशील माहिती गोळा करण्यात येणार आहे सदर माहिती आहारण व संवित अधिकार दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत करून पहिले प्रमाणपत्र प्राप्त करून घेणे आवश्यक असेल अशा प्रकारची सर्व माहिती ऑनलाईन नोंदणी पूर्ण केल्याच्या नंतर प्रमाणपत्र जिल्हा सांख्यिक कार्यालय प्रादेशिक कार्यालयांच्याकडून संबंधित आहार व संरण अधिकाऱ्यांना यांना उपलब्ध करून देण्यात येणार आहे माया नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या वेतन देयकासोबत नोव्हेंबर पेडीन डिसेंबर दोन हजार पंचवीस वेतन देकासोबत कोशाकार कार्यालय अभिदान व लेखा कार्यालय प्रमाणपत्राशिवाय स्वीकारली स्वीकारली जा केली स्वीकारली जाणार नाहीत नसल्याबाबतचं नमूद करण्यात आलं आहे तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्वाची माहिती आपल्याला समजली व्हिडिओ सुद्धा आवडला लाईक करा शेअर करायला विसरू नका धन्यवाद